आई आणि बायको दोघींच्या भांडणात रोज घुसमटत असलेला समीर उदास आणि हताश झाला होता. या सगळ्याला कंटाळून त्याने सुटकेसाठी एक मार्ग शोधला. म्हणजे साप पण मरेल आणि काठी पण तुटणार नाही. शेवटी समीरने सुटकेचा श्वास घेतला. मागच्या वर्षापासून समीर खूप टेन्शनमध्ये होता. त्याच्या आई आणि बायकोच्या भांडणात त्याचा जीव जायची वेळ आली होती. एकीकडे त्याची आई होती तर दुसरीकडे त्याची बायको स्वाती. समीर एका मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करत होता. तो मूळचा गावाकडे राहणार होता, पण शिक्षणासाठी तो शहरात आला होता आणि तिथेच एका मोठ्या कंपनीत त्याला नोकरी लागली होती. समीरच्या वडिलांचे निधन तो लहान असतानाच झाले होते. त्याची आई एक मजबूत आणि कडक शिस्त असणारी गावाकडे राहणारी आत्मनिर्भर बाई होती. नवरा मेल्यानंतर त्यांनी त्यांच्या लहान मुलाला एकटीने सांभाळले, लहानाचे मोठे केले. त्या शेतात मोलमजुरी करून मुलाला वाढवत होत्या आणि मुलाला शिकवत होत्या. मुलाला पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी शहरात पाठवले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर समीरला तिथेच एका मोठ्या कंपनीत नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर तो त्याच्या आईला त्याच्यासोबत शहरात घेऊन राहायला आला. 2 वर्षापूर्वी त्याच्या आईने स्वतः एक छान शिकलेली मुलगी पसंत करून त्या दोघांचं लग्न लावून दिलं. मुलीचं नाव स्वाती होतं. तिचे वडील एका सरकारी नोकरीत अधिकारी होते. स्वाती दिसायला सुंदर आणि शिकलेली होती. तिने हिंदी विषयात MA केलं होतं, ते पण फर्स्ट क्लासमध्ये. पण घरातल्या कामात ती एवढी निपुण नव्हती. शहरात वाढल्यामुळे स्वातीला रीतिरिवाज, परंपरेविषयीची नीट माहिती नव्हती. लग्नानंतरचं तिचं एक वर्ष छान आनंदात गेलं. ती कधी सासरी तर कधी तिच्या आईकडे राहत होती. पहिले एक वर्ष दोघी सासूसुना एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होत्या, कारण स्वाती नवीन नवीन असताना कधी सासरी तर कधी माहेरी राहत होती. जास्त करून ती लग्नानंतर माहेरी राहत असायची. पण वर्षानंतर जेव्हा दोघी एकत्र राहायला लागल्या तेव्हा दोघीही एकमेकींना समजून घेण्यात अयशस्वी ठरल्या. आईचा अगोदरपासूनच समीरवर पूर्ण अधिकार होता, पण जसं त्याचं लग्न झालं त्यानंतर कोणीतरी त्यांच्या अधिकाराला चॅलेंज केलं होतं. त्याच्या लग्नानंतर त्यांना असं वाटत होतं की त्यांचा मुलगा त्यांच्या हातातून बाहेर जायला लागला आहे, त्यांच्याकडे कमी लक्ष द्यायला लागला आहे, त्यांची सेवा कमी करतो, काळजी नीट घेत नाही, उधळपट्टी जास्त करायला लागला आहे, रात्री उशिरापर्यंत जागे राहून तो त्याची तब्येत खराब करून घेत आहे. समीरच्या आईला रात्री खूप उशिरा झोप यायची आणि त्या खूप कमी झोपत होत्या. समीरची खोली त्यांच्या बाजूलाच होती, त्यामुळे नवरा बायको रात्री उशिरापर्यंत गप्पा मारत असायचे आणि त्यांना ते सगळं ऐकायला जायचं. त्याची आई या कुशीवरून त्या कुशीवर होत राहायची आणि त्यांचं दुखणं सहन करत राहायची. समीरच्या आईने विचार केला की घरात सून आल्यावर त्या बेडवरून खाली पाय ठेवणार नाहीत, त्यांचं घरात राज्य चालेल.
इकडे स्वातीला सगळ्यात जास्त चीड या गोष्टीची होती की समीर तिला लग्नानंतर हनीमूनला कुठे घेऊन गेला नव्हता. स्वातीचं असं म्हणणं होतं की लग्न आयुष्यात एकदाच होतं आणि समीर त्याच्या आईमुळेच तिला हनीमूनला कुठे घेऊन गेला नव्हता. तो म्हणायचा की आपण दोघं जर हनीमूनला गेलो तर आई एकटी घरात कशी राहणार? स्वाती मनात विचार करायची की समीरची आई काही लहान बाळ आहे का की तिला माकड उचलून घेऊन जाईल? समीर नवरा नसून लहान बाळ आहे. बघावं तेव्हा सारखा आई आई करत असतो, सारखं आईचं गुणगान गात असतो. आईची सेवा, आईने केलेले कष्ट, आईचा त्याग, अरे बस, कुठल्याही आपल्या मुलासाठी हे सगळं करत नाही. पशुपक्षी जनावरांनासुद्धा त्यांच्या पिल्लांची काळजी असते. सासूबाई तर बघावं तेव्हा गावाकडची रट लावून बसलेली असायच्या. त्यांना गावाकडची जेवण बनवण्याची पद्धत, त्याची चव, तिकडच्या पद्धतीची जेवण खाण्याची इच्छा व्हायची. स्वातीने त्यांना कितीतरी वेळा सांगितलं होतं की तिला गावाकडच्यासारखे जेवण बनवता येत नाही आणि नाही तिला या सगळ्याची आवड आहे. तरी पण त्या गावाकडचे सारखेच गुणगान गात असायच्या. माहेरी असताना स्वाती रोज संध्याकाळी बाहेर फिरायला जायची, कधी मैत्रिणींसोबत तर कधी भावांच्या सोबत. पण इथे सासरी बोर होत असायची. कितीतरी महिने तिने सिनेमा बघितला नव्हता, कितीतरी महिने ती खरेदी करायला गेली नव्हती आणि नाही कुठे बाहेर फिरायला. कारण काय तर आईचा लाडका. आईला बोर व्हायला वाईट वाटायला नको, पण बायकोला बोर झालेलं वाईट वाटलेलं चालतं. माणूस TV आणि मोबाईल तरी किती आणि काय बघणार? स्वातीने शेवटी तिचा वेळ घालवण्यासाठी मार्ग शोधला. थोडी शोधाशोध केल्यानंतर तिला एका शाळेत शिकवण्याची नोकरी मिळाली, कारण ती शिकलेली होती. पण तिची सासू म्हणायची की माझा मुलगा दिवसभर कामावरून थकून घरी येतो, घरी आल्यावर त्याने आराम करावा. पण बायकोचं असं म्हणायची की ते ऑफिसमध्ये बसून काम करतात, कुठे दगडी उचलायला जात नाहीत जे थकून घरी येतात. समीरच्या आईला असं वाटायचं की त्यांनी पण मुलाच्या आणि सुनेच्या सोबत बाहेर फिरायला जावं, वाटेत कोणीतरी ओळखीचं भेटलं तर त्यांना सांगावं की हा माझा मुलगा समीर आणि ही त्याची बायको स्वाती. पण सिनेमा हॉलमध्ये 3 तास एका जागेवर बसणं त्यांना जमत नव्हतं. जरा चालल्या तरी त्यांना दम लागत असायचा. खरेदी करायला गेल्या की मॉडर्न सुनेला सासूची पसंत केलेली कुठलीच गोष्ट आवडत नव्हती. नजर कमजोर झाल्यामुळे त्यांना नीट कपड्यांची डिझाईनसुद्धा दिसत नव्हती आणि नाही रंग नीट दिसत होता. आजकालच्या मॉलमध्ये चालायला खूप लागतं आणि त्यांना जास्त चालणं होत नव्हतं. घरात एकट्या बसल्या की मोकळं घर खायला उठत असायचं. त्यांचं मन घाबरायला लागायचं. कधी शेजारचे कोणी बसायला आले तर मुलाची आणि सुनेची चर्चा करायला लागायच्या. स्वातीबद्दल त्या तिच्या पाठीमागे समीरजवळ पण चुगल्या करत असायच्या.
दिसायला चांगली आहे म्हणून काय, सून करून आणण्याचा त्यांचा निर्णय चुकीचा होता असं म्हणायच्या. सून आळशी, कामचोर आहे, माझी नीट काळजी घेत नाही म्हणून मुलाजवळ तिच्या तक्रारी करत होत्या. मग जुन्या आठवणी काढून गप्पा मारत बसायच्या. बिचारा समीर फक्त होला हो देत असायचा. बिचारा दुसरा अजून काय बोलणार तरी काय. त्याला स्वातीमध्ये कुठलीच कमी दिसत नव्हती. ती घरातली सगळी कामं, आईची सगळी काळजी व्यवस्थित घेत होती. ती तिची जबाबदारी व्यवस्थित पार पाडत होती. तो त्याच्या आईच्या डोळ्यावर लागलेला जुन्या जमान्यातला चष्मा कसा काढून फेकणार होता? त्याची आई जुन्या विचारांची, कमी शिकलेली होती. आईच्या संस्कारांना कसं चुकीचं ठरवणार? ज्या आईने तिचं सगळं प्रेम त्याला एकट्याला दिलं होतं त्या आईला तो कसं समजावून सांगणार? समीरची आई आणि त्याची बायको स्वाती दोघीही समीर ऑफिसवरून घरी परत यायची वाट बघत बसलेल्या असायच्या. स्वाती पण शाळेतून दुपारीच घरी यायची. मग उरलेला दिवस तिला जाता जात नसायचा. ऑफिसवरून घरी आल्यावर समीर जर अगोदर आईच्या जवळ बसायला गेला तर स्वाती तिला आलेला राग किचनमधली भांडी आपटून भांड्यांवर काढत असायची. समीर ते समजून जायचा. किचनमध्ये नसली तर अंगणातून पाय आपटत कितीतरी फेऱ्या मारत असायची. घरात आल्यावर हसून स्वागत करण्याऐवजी तिच्या चेहऱ्यावरचा राग दिसून यायचा. आणि जर समीर आल्यावर सरळ बायकोच्या जवळ खोलीत गेला तर त्याची आई विव्हळत असायची, तिच्या दुखण्याला कोसत असायची. खोलीच्या बाहेर अंगणात यायची आणि म्हणायची, खोकल्याच्या औषधांचा जरा असर झाला आहे, पण या गुडघेदुखीचं मी काय करू? ते दुखायचे राहतच नाहीत. समीर, तू डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांना हे पण सांग की मला जेवण जात नाही, भूक लागत नाही. आणि मग सुजलेल्या गुडघ्यांवर हात फिरवत स्वातीला चहा घेऊन येण्याचा हुकूम द्यायच्या. हे ऐकून स्वाती चिडत असायची आणि म्हणायची, सासूबाई बोलल्या नाहीत तर मी काय त्यांना चहा देणार नाही का? मग रात्री उशिरापर्यंत तिचा मूड खराब झालेला असायचा. ती म्हणायची की सासूबाईंचं वय झालं आहे, त्यांचं दुखणं पण आहे, पण त्या नाटक जास्तच करतात. दिवसभर स्वतः बाथरूमला जातात, किचनमध्ये स्वतःचं स्वतः पाणी गरम करून घेतात, पण समीर घरी आल्यावर विवळायला लागतात. समीर स्वातीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा, स्वाती, म्हातारी माणसं आणि लहान मुलं एकसारखीच असतात, आयुष्याच्या शेवटच्या वळणावर आहेत, जेवढी सेवा करता येईल तेवढी कर.
स्वाती सकाळी लवकर उठत असायची, पण सकाळी लवकर शाळेत जायला लागत असल्यामुळे घरातल्या दुसऱ्या कुठल्याही कामाला हात लावत नसायची. समीर पण सकाळी लवकर उठत असायचा. स्वातीला बेडवर चहा आणून द्यायचा. चहा पिल्याशिवाय तिचा डोळा उघडत नसायचा. मग आईला तोंड धुवायला गरम पाणी करून द्यायचा, बाथरूमला घेऊन जायचा. मग आंघोळ करून तयार होऊन बाजारातून भाजी आणायचा आणि दूध घेऊन यायचा. घरी आल्यावर लगेच नाश्ता करून ऑफिसला जायचा. संध्याकाळी थकून घरी यायचा. हातपाय धुवून चहा पीत आईशी गप्पा मारत बसायचा. तिची हातपाय दाबून द्यायचा. पायाची तेल लावून मालिश करायचा. गोळ्या वेळेवर घेतल्या का नाही याची विचारपूस करायचा. डॉक्टरांकडे जायचा आग्रह करायचा. स्वाती तोपर्यंत जेवण बनवत असायची. समीर आईला गरम गरम जेवण खायला घालत असायचा. आई म्हणाली पाय जास्त दुखत आहेत तर तिच्या पायानं गरम पाण्याच्या पिशवीने शेक देत असायचा. मग आईला बेडवर झोपून अपराध्यासारखी मान खाली घालून खोलीत स्वातीच्या जवळ येत असायचा. स्वाती जेवणाचं ताट समोर ठेवून म्हणायची, मिळाली का सुट्टी आईची सेवा करण्यापासून? झोपायला जायच्या अगोदर समीर परत आईच्या खोलीत जाऊन तिला गोळ्या देऊन खोलीत यायचा. त्याच्या आईची अशी इच्छा असायची की समीर किंवा स्वाती दोघांमधलं कोणीतरी त्यांच्याजवळ त्यांच्या खोलीत झोपावं. त्या म्हणायच्या की रात्री डोळा उघडला तर मला घाबरायला होतं, कुणी पाणी देणार नसतं, एखादा दिवस अशीच तडफडून तडफडून मरून जाईन, कुणी जवळ असेल तर त्रास वाढला तर वेळेवर गोळ्या तरी मिळतील, बाथरूमला जायचं असेल तर भिंतीला धडकत असते. तेव्हा समीर आईला समजावत असायचा, आई आम्हाला आवाज देत जा, बाजूच्या खोलीत तर झोपलेला असतो, रात्रीची लाईट चालू ठेवत जा. त्याच्या आई म्हणायची, पण लाईट चालू असली की मला झोप लागत नाही. समीरला स्वतःचं असं आयुष्यच राहिलेलं नव्हतं. बिचारा दोघींचीही सेवा करत असायचा, पण दोघीतले कोणीही खुश नव्हतं. बायकोला एखादं गिफ्ट आणलं तर आई तोंड वाकडं करायची आणि रागात म्हणायची, माझ्यासाठी पण तिरडीचं सामान आणलं असतेस, चांगल्यातली महाग औषधं तर माझ्यासाठी आणत नाहीस आणि बायकोसाठी बघा. स्वाती पण कायम तक्रार करत असायची की तुमचा सगळा पगार तर सासूबाईंच्या औषधांवर खर्च होऊन जातो आणि माझ्यासाठी काही आणायचं म्हटलं की कंजूसपणा दाखवता. समीर तर स्वतःच्या आवडीवर विसरलाच होता. त्याचं पण मन करत असायचं की मित्रांच्यासोबत गप्पा माराव्यात, पार्टी करावी, घरात कमी वेळ राहिलो तर किचकिच कमी ऐकायला लागेल. पण सांगायचे तरी कुणाला? स्वतःचं दुःख सांगायला त्याच्याजवळ त्याचं असं कुणीच नव्हतं.
वर्षभरात समीर पूर्णपणे खचून गेला होता. दिवसभर कामावर खपत असायचा आणि रात्री आई आणि बायको दोघींच्यामध्ये घुसमटत राहायचा. समीर सासू आणि सुनेच्या मधला चेंडू बनला होता. एक दिवस कामावरून घरी येताना बागेत एका बेंचवर थोडा वेळ शांत बसला. बागेत मुलं खेळत होती, ओरडत नाचत होती, इकडून तिकडून पळत होती. सगळ्यात जास्त मुलं झोपाळ्यावर खेळत होती. तेवढ्यात त्याची नजर सीसावर खेळत असलेल्या दोन मुलींवर गेली. बाजूला एक मुलगा उभा होता. तो ज्या बाजूला बसेल ती बाजू खाली जायची आणि दुसरी बाजू हलकी असल्यामुळे वर जायची. वर जाणारी मुलगी घाबरून ओरडत असायची आणि मुलगा आनंदाने टाळी वाजवत खाली उतरून नाचत असायचा. मग दोन्ही बाजू समान व्हायच्या. तो प्रत्येक वेळी कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला बसून संतुलन घालवत असायचा. ज्या बाजूला बसायचा त्या बाजूची मुलगी स्वतःला सुरक्षित समजत होती आणि दुसऱ्या बाजूला मुलीला अचानक वर गेल्यामुळे खाली पडायची भीती वाटत असायची. समीर विचारात बुडून गेला. हीच अवस्था तर त्याची झाली होती. आईच्या जवळ बसला की पत्नी धर्म आठवत असायचा आणि बायकोच्या जवळ बसायला गेला की आईचं डगमगल्यासारखं व्हायचं. जर त्या दोघींच्या मधून बाजूला झाला तर त्या दोघी एकमेकींना समजून घेतील. रात्रभर तो विचार करत राहिला. दुसऱ्या दिवशी त्याने एक महिन्याची कामावरून सुट्टी घेतली आणि त्याच्या मित्राच्या जवळ राहायला जाण्याचे नियोजन बनवले. घरात त्यानं सांगितलं की त्याची बदली दुसऱ्या शहरात झाली आहे, त्यामुळे सध्या तरी तो एकटाच जाणार आहे. मुंबईला राहायला जागा सहज मिळत नाही आणि जेव्हा राहायला घर मिळेल तेव्हा तो त्या दोघींना सोबत घेऊन जाईल. हे ऐकून त्याची आई टेन्शनमध्ये आली. समीर नसला तर त्यांचं काम कोण करणार, त्यांची काळजी कोण घेणार? त्या म्हणाल्या, समीर तुझी बदली रद्द नाही होऊ शकत का? समीर म्हणाला, आई मला प्रमोशन मिळालं आहे आणि आता जर आलेली संधी सोडली तर परत कधीच मिळणार नाही. दुसरीकडे स्वाती वेगळ्याच टेन्शनमध्ये होती. सासूसोबत एकटी कशी राहणार? सासूसोबत राहू का माहेरी आईकडे राहायला जाऊ? पण शाळेत नोकरी पण होती. कमी पगार होता म्हणून काय झालं, वेळ तर जात होता. घरातले छोटे मोठे खर्च निघत होते. जर ती माहेरी गेली तर लोक काय बोलतील? नातेवाईक पाहुणे तोंडावर बोलायला कमी करायचे नाहीत. आणि मी माहेरी गेले आणि सासूबाईंचं काही कमी जास्त झालं तर तिचं नाव खराब होईल.
रात्री झोपताना रडत तिने पण तीच गोष्ट समीरला विचारली जी थोड्या वेळापूर्वी त्याच्या आईने विचारली होती. आणि समीरने पण तेच उत्तर बायकोला दिले जे आईला दिलं होतं. शेवटी समीर मुंबईला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वाती बिछाण्यात होती तोपर्यंत तिची सासू तिच्यासाठी चहा घेऊन आली. त्यांना बघून ती ताडकन जागी झाली. हैराण होऊन डोळे चोळत चोळत सासूकडे बघायला लागली. तिला वाटलं की ती स्वप्न बघत आहे, पण खरंच तिची सासू तिच्यासाठी चहा घेऊन तिच्या बाजूला उभी होती. सासूला बघून ती दचकून उठून बसली. सासू म्हणाली, मी माझ्यासाठी गरम पाणी करायला गॅस चालू केला होता. विचार केला की तुझ्यासाठी चहा बनवावा. मला माहीत आहे चहा पिल्याशिवाय तुझा डोळा उघडत नाही. एका तासानंतर तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, ती पिशवी तिथेच ठेव. तू भाजी आणायच्या वेळात शाळेत जायची तयारी कर. दुपारच्या जेवणात तू काय खाणार आहेस? आपल्या इथे तर भाजीवाला दुपारचा येतो, तो पण शिळी भाजी घेऊन आणि देतो पण खूप महाग. घरातल्या काही वस्तू संपल्या तर नाहीत ना? संपल्या असतील तर मला सांग, मी येताना घेऊन येईन. बाजारातून येता येता डॉक्टरांकडे भेटून येईन आणि औषधं पण घेऊन येते. स्वाती सासूचं बोलणं ऐकून हैराण झाली. तिने पर्समधून 500 रुपयांची नोट काढली आणि सासूच्या हातात देत मनातल्या मनात म्हणाली, मुलगा गेला तसा आईने तर त्याची सगळी कामं स्वतःच्या हातात घेतली. बाजारातून आल्यावर तिची सासू पाय दुखत होते म्हणून तेल लावून पाय चोळायला लागली. स्वातीने घराची साफसफाई केली तेव्हा सासूची खोली पण झाडून स्वच्छ केली. अगोदर सासूची खोली तिचा नवरा समीर झाडून पुसत होता, पण समीर गेल्यामुळे स्वातीला तिची जबाबदारी समजली होती. आज सासूची खोली साफ करताना तिला घाण वाटली नाही. एक आठवड्यातच सासू सुना एकमेकींच्या खूप जवळ आल्या होत्या. आता समीरच्या आईला त्याची कमी जाणवत नव्हती, कारण कोणीतरी होतं जी त्यांची मनापासून सेवा करत होतं. स्वातीला पण आता सासूबद्दल आपलेपणा जाणवायला लागला होता. वर्षभरात दोघींच्या मध्ये आलेले अंतर आता हळूहळू कमी व्हायला लागलं होतं. स्वातीने तिचं अंथरूण सासूच्या खोलीत नेऊन ठेवलं होतं. हे बघून तर जणू तिची सासू पागळूनच गेली होती. दोघी सासू सुना रात्री उशिरापर्यंत गप्पा मारत बसायच्या. महिन्यानंतर समीर परत आला. घरात घुसताच त्याचा चेहरा आनंदाने खुलला. स्वाती हॉलमध्ये बसून सासूच्या पायाची तेलाने मालिश करत होती. दोघींच्याही चेहऱ्यावर कुठलाच तणाव दिसत नव्हता.
आल्यावर दिवसभरात दोघीतले कोणीही त्याच्याकडे तक्रार केली नाही. समीर त्याच्या आईशी ती एकटी असताना पण बोलला तर ती तिच्या सुनेची प्रशंसा करत होती. त्याची आई म्हणाली, माझी सून खरा हिरा आहे. रात्री झोपताना समीर स्वातीला म्हणाला, मला बसमध्ये एक काका भेटले होते. ते आईला चांगले ओळखतात. ते म्हणाले, आईला पंढरपूरला पाठव, तिथे वृद्धाश्रम आहे, जास्त पैसे घेत नाहीत, जेवण पण छान मिळतं, तिथे खूप अनाथ म्हातारी माणसं बायका राहतात. हे ऐकून स्वाती रागात चिडून म्हणाली, हे काय बोलत आहात तुम्ही? सासूबाई आपल्यावर ओझं आहेत का? मी त्यांना कुठेच पाठवणार नाही, त्या आपल्यासोबत कायम इथेच राहतील. बायकोचं बोलणं ऐकून समीरच्या डोळ्यात आनंदाने पाणी आलं. दुसऱ्या दिवशी त्याने बायकोला आणि आईला सांगितलं की मुंबईचं हवामान त्याला सूट होत नाही, म्हणून त्याने परत त्याची बदली इथेच करून घेतली आहे. हे ऐकून आनंदाने सासूच्या आणि बायकोच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, खरंच? अशा पद्धतीने समीरने शोधून काढलेला मार्ग अगदी बरोबर निघाला.